नमस्कार मित्रांनो कसे आहात तर आज मी आलेलो आहे आळंदीला आणि आजच आहे आषाढी एकादशी तर सर्वांचीच आज आषाढी एकादशी असणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आजचा दिवस हा खूप मोठा आहे कारण आज पालखी पंढरपूरमध्ये गेलेली आहे आणि पंढरपूरमध्ये जवळपास पंधरा लाख भाविक आहेत तर मी पंढरपूरला गावात जाता मी आळंदीकडच्या साईडला आलेलो आहे आणि इकडे जर आळंदीला जर बघितलं तर येथे पण खूप गर्दी आहे तर तुम्ही बघू शकता की आम्ही संध्याकाळी सहा वाजता इथे आलेलो आहोत आणि इकडे थोडासा पाऊस वगैरे येत होता आणि नदी काठाच्या जर ठिकाणी जर बघितलं तर असे लोक किंवा भाविक आलेले आहेत आणि प्रत्येकजण इथे येऊन आपल्या देवाच्या चरणी नतमस्तक होत आहे तसेच काही जण इथे या पुलावरती येऊन वगैरे बसलेले आहेत विरंगरासाठी आणि जर एकाचं वातावरण ते जर बघितलं तर एकदम भक्तिमय झालेलं आहे थोडंसं मी हे झूम करून दाखवतो तर बघा नदीच्या काठी किती लोक का आलेले आहेत आणि सर्वजण भाविक आहेत बरेच जण पांढऱ्या कपड्यामध्ये धुतर पांढरा शर्ट घालून आलेले आहेत तर काही जण नदीच्या पाण्यामध्ये पाय वगैरे धोत आहेत तर काही जण तिथे नदीच्या काठावरती बसलेले आहेत तर या ठिकाणी जर तुम्ही आलात तर इथे थोडीशी ट्रॅफिकची खूप मोठी समस्या होऊ शकते कारण इथे ट्रॅफिकसाठी म्हणजे कमी जागा आहे आणि मी हा जो व्हिडिओ काढलेला आहे हो, नदीच्या दुसऱ्या साईडला येऊन काढलेला आहे आणि तुम्ही इकडून पुलावर येऊन जाऊ करू शकता तरी बरेचसे लोक पूल वगैरे असे क्रॉस करत आहेत आणि जर मंदिरामध्ये जर गेला तर एंट्री करताना हा असा तुम्हाला भाग दिसेल तसेच इथे एका ठिकाणी एका वडाच्या झाडाखाली एका लहान मुलाला आपल्या या वेशामध्ये हातामध्ये विना वगैरे घेऊन असं ठेवलं होतं तर सर्वजण कुतुहलाने मुलाचा फोटो वगैरे काढत होते कारण ते एकदम छान कीर्तनकार असा वाटत होता तर सर्वजण त्याला स्माईल देण्यासाठी बोलत होते आणि एकदमच सर्वजण त्याच्या आतुरतेने हे वाट बघत होते तर इथे व्हिडिओ काढत असताना इथे जण खाली पडला म्हणला पायत गेला पण हा आहे मंदिराच्या साईडचा व्हिडिओ आणि इथे जर बघितलं तर इथे बरेच जण लोक वगैरे आलेले आहेत आणि आम्ही मंदिराच्या एका साईडला बसलो होतो आणि जर इथं बघितलं तर तुम्ही बघा पोलिसांचे वगैरे एकदम सुरक्षा एकदम कडक सुरक्षा व्यवस्था केलेली आहे आणि जर वर बघितला तर हे मंदिरात तिकडे जाण्यासाठी लोकांची लाईन लागलेली आहे तर जर इथे जर तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन घ्यायचं असेल तर खूप किती वेळ आहे त्यामुळे इथं बऱ्यापैकी जे कोण येत आहे ते डिरेक्टली लोकदर्शन घेऊन निघून जात आहेत तर काही जण डायरेक्ट दर्शन घ्यावे म्हणून टाईममध्ये पण थांबत आहे तर आता हे जर भक्त वगैरे जर बघितले तर काही जण डोक्याला हव वगैरे लागलेले आहेत किंवा काही जण फोटो काढण्याच्या व्यस्त आहेत तर काही जण मंदिराचा देखावा बघत आहेत तर हे मंदिराचं कळस अशा प्रकारे एकदम भारी दिसत आहे तसेच सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी मंदिरावरती हे कळवत वगैरे लावलेलं आहे जेणेपर्यंत का तर लोकांना व्यवस्थित निवारा वगैरे मिळतात आणि जे आहे झाड कोणाचं झाड ज्याचं इथे काही ना काही वैशिष्ट्य आहे तर तुम्ही या मंदिरा बस आल्यावर तुम्हाला येथील कुठला भाग व्यवस्थित वाटला आणि तुम्ही कुठल्या ठिकाणी थांबता जेणेपर्यंत माझ्या बसल्यावर व्यवस्थित वाटतं कारण बरेचसे भाविक येतात बसतात आणि त्यांना असं एक वेगळंच समाधान वाटतं इथं तर मी तर, तर, हा व्हिडिओ सोमास तुम्ही बघू शकता की काही वगैरे पण मंदिराच्या साईडकडून काढलेला व्हिडिओ तर इथे बरेचसे भाविक आलेले आहेत आणि ते नदीच्या पाण्यामध्ये हात पाय वगैरे घेतात जेणेकरून त्यांना ते पवित्र वाटलं जातात आणि एक पवित्र भाग आहे तरीच इथे जर बघितलं तर ते नदीच्या पाण्यामध्ये पाय पडवणेचं हे समजा जात सध्या खूप मोठा पाऊस आल्यामुळे इथून पुलावरून पाणी गेलं होतं त्यामुळे इथे बघितलं तर बऱ्याच गवत वगैरे पुलावरती अडकून बसलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे दिसून येते तर एवढे बाहेर असे दिसत आहेत नदीच्या तर हे आहे आंधीमध्ये ठिकाण तसेच हा नदीचा पूल जर बघितला तर तुम्हाला तिथे गवत वगैरे दिसेल पलीकडा साईडचा आहे तो मोठा पूल आहे तिथून शक्यतो पाण्यावरून जात नाही है त्यामुळे तो सेफ एरिया आहे आणि बघितलं तर बऱ्यापैकी तुम्हाला बाल कीर्तनकार दिसतील किंवा कीर्तनकाराच्या विषयामध्ये आलेले बरेचसे लोक जे एकदम कीर्तनामध्ये दंग आहेत आणि साईडचे लोक पण त्यांना एकदम सपोर्ट करत आहेत तर इथे पुंडलिकाचं मंदिर आहे आणि तिथे आरती सुरू होते तर एक विठ्ठलाचं जाण्याचं आहे की भक्त पुंडलिकासाठी सारखे योगा राहिला विकेवर तर आम्ही मंदिरापासून गेल्यावर असं आहे की टिकाला म्हणजे हे आजोबा होते तर त्यांच्याकडे एक तो शिक्का आहे ते शिक्का लावून त्यांनी टिळा वगैरे लावतात आणि एवढे वयस्कर आजोबा असून सुद्धा ते भाविकांची सेवा करतात आणि एक खूप मस्त वाटलं की त्यांच्याकडून जायचं आम्ही अशा प्रकारचा टिळा लावतात आणि मंदिराच्या समोरच आहेत त्यामुळे त्यांच्याकडून नक्की असं ना काय मदत करायचं तसंच तुम्हाला जर काय घ्यायचं असेल तर तिथे खेळणे वगैरे घेतात पण तसेच हे भक्तर पुंडलीक हा एवढा भरा मोठा हार होता आणि त्याच्यामध्येच पालखी असणार आहे आणि तिथेच मंदिराकडे चाललेलं आहे तसेच आमच्या सोसायटीमध्ये पण एक जगन्नाथ महाराजांचं मंदिर जगदीश्वर महाराजांचं मंदिर केलेलं आहे तर तिथं आरती वगैरे सुरू होते तर तिथला एक वेळ आम्ही शूट केलेलं आहे आणि हे दाखवायचं की मंदिरासाठी भाविकांचे एवढे मोठी लाईन लागलेली आहे था मी सुद्धा लोक आम्ही काम आणि मंदिराचं दर्शन घेतात तसेच येतो तुम्हाला डायरेक्ट मंदिरातील मुख दर्शन स्क्रीन टे वर कॅमेराचं सांग दाखवतो तसेच काय आम्ही मस्त आलेले फोटोशूट अटॅच केलेलं असे होते तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि नक्की सांगा